भारताच्या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे लोकसभेचे मतदान. या मतदानाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून उरण कोमसाप आणि भारतीय निवडणूक स्वीप कार्यक्रमांतर्गत मधुबन कट्टा, उरण विमला तलाव येथे सतरा एप्रिल रोजी कविता आणि पथनाट्यांच्या माध्यमातून मतदान जनजागृतीचा जागर संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचा लाभ एकशे वीसहून अधिक ज्येष्ठ नागरिकांनी घेतला. दर सतरा तारखेला मधुबन कट्ट्यावर कवी संमेलन होत असते. श्री अशोक म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या एकशे दोनव्या कवी संमेलनाची सुरुवात बालकवी कुमार अजय शिवकर यांनी हनुमान चाळीसा सादर करून केली. त्यानंतर कवी रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील, श्री रामचंद्र म्हात्रे, नरेश पाटील, अजय शिवकर, मच्छिंद्रनाथ म्हात्रे, भरत पाटील, मारुती तांबे, दौलत पाटील आदी कवींनी मतदान करण्याविषयी कविता सादर केल्या. कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात जलतरण क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या कुमारी सारा विकास पाटील, उत्तम निवेदक व पखवाज वादक जयदास दामोदर ठाकूर, नृत्य दिग्दर्शक अमृत नागोजी म्हात्रे यांचा उरण कोमसाप तर्फे जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या तिसऱ्या टप्प्यात किशोर पाटील लिखित दिग्दर्शित चला करूया मतदान या विषयावर पथनाट्य संपन्न झाले. विनोदी शैलीतून आणि शायरी ठेक्यातून श्री किशोर पाटील आणि सहभागी कलाकारांनी प्रेक्षकांची मने जिंकून मतदान करण्याविषयी परिणामकारक संदेश देखील दिला. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील, महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक शिक्षक संघ उरण तालुका अध्यक्ष श्री महेंद्र गावंड, उरण पतपेढीच्या संचालिका सौ शर्मिला गावंड, संजीव म्हात्रे, श्री रमण पंडित, देविदास पाटील, नरेश म्हात्रे, विश्वनाथ पाटील, संगीता मेहत्रे, रुपाली म्हात्रे, मीना बिस्ट, प्रमिला गावंड, संगीता गावंड, प्रतिभा लहासे, अनिता शिवकर, चंद्रकांत मुकादम, रमेश माळी, तृप्ती ठाकूर, चंद्रकांत कडू, भारती बगाटे, भगवान म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संजय होळकर यांनी केले.
जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ मोहन महाडेरा. पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप. राम लखन सीता सहित, हृदय बसौं सुर भूप. मेरे प्रभु राम जय जय राम, सियापति राम जय जय राम, मेरे प्रभु राम जय जय राम. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की. धन्यवाद.
आहे म्हणून माझी कविता आहे, कर रे मतदान.
नागरिक तू देशाचा, देश तुझा अभिमान, भविष्य तुझ्याच हाती, पण आधी कर रे मतदान. नैतिक तुझी जबाबदारी, सुरक्षित ठेव संविधान, बनव राष्ट्र शक्तिशाली, पण आधी कर रे मतदान. सार्वभौम देश बनव, तो आहे सुजान, हक्क बजावून लौकिक मिळव, हक्क बजावून लौकिक मिळव, पण आधी कर रे मतदान. वरदान मिळाले मतदानाचे, करण्या नवभारत निर्माण, लोकशाहीला घडव, लोकशाहीला घडव, पण आधी कर रे मतदान. मतदान ताकद लोकशाहीची, तुला असावा अभिमान, संधी तुझ्या हाती आहे, संधी तुझ्या हाती आहे, पण आधी कर रे मतदान. प्रलोभनाला भुलू नको, विकू नको स्वाभिमान. प्र- तू तुझाच शिल्पकार, पण आधी कर रे मतदान, पण आधी कर रे मतदान.
काय गुलबीबाई, आज मतदानाच्या दिवशी पण ठणके लचक मुरडके कुठे निघालायचा पाटाच्या पारी?
पाटाच्या पारी, पाटाच्या पारी करून हारी बाई लवकरी जाते मी पाटलीन गावात गावात व येऊ नका दाजी गावात, जाते गावात व येऊ नका दाजी गावात.
क्या बात है, क्या बात है.
येते पाटलिनीच्या घरी जाऊन.
काय पापड लाटायचं आहे होय?
नाही नाही नाही, तसलं काय बी काम नाही बाई. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ना व, तवा येते, हळद बी लावते आणि कुंकू बी.
अव परत मतदान आहे ना व.
असू द्या की मग, एक मत नाही टाकलं तर कुठे काय बिघडते तवा. आणि म्या कवा धरणा रस्त पाणी बोंब बोंब बोंबालते, तिकडे कोण लक्ष नाही घालत आणि म्हणे यांना मतदान करा. जाऊ दे तिकडे पाटलिनीच्या घरी चांगलं रगाड जेवण आहे, असं हपक्यावर हपक हपक्यावर हपक हाणते. कोण मारते इकडे मतदानाच्या रांगेत? जातेच कशी.
जावा जावा बरं का, कडोकडोनी जायचं जावा, आणि पोचल्यावर तेवढा व्हिडिओ कॉल करायला विसरू नका.
पाहिलं मंडळी, काही लोकांना या मतदानापेक्षा हळदी कुंकू मोलाचा वाटतो.
आता ह्या गुलबीबाईचा रस्ते पाण्याची बोंबाबोंब, आता ही बोंबाबोंब मिटवायची असेल तर आपल्या हक्काचा प्रतिनिधी निवडून द्यायला पाहिजे की नको?
आणि या चालल्या हळदी कुंकवाला काय करायचं आणि काय ठेवायचं?
और पी, पीने का
काय राजा भाऊ?
लोग कहते हैं नशा शराब में होता है, लेकिन मैं कहता हूँ नशा शराब में होता तो.
तो आहे.
काचती बोतल.
क्या बात है राजा भाऊ. नाही म्हटलं असं हालत डुलत कुणीकडे निघाला असा?
आज कुणीकड म्हणून विचारायचं नाही. आज आमची रंगपंचमी आहे, रंगपंचमी.
अहो पण आज मतदान आहे ना.
यालाच आम्ही रंगपंचमी म्हणतो या.
मग आत्ता कुणीकडे निघाला असा?
आता जातो आणि विचारतो,
काय विचारता राजा भाऊ?
हा सण वर्षातून बारा महिने काय येत नाही? <laughs> हाय की नाही डोकं? आता एकाकडनं आलं, आता दुसऱ्याकडे जातो.
अहो पण आज मतदान केलं की नाही?
नाही नाही नाही, आजच्या दिवशी मतदानाच्या पेट्या बंद होईस तर आम्ही थांबतो. आणि मग
मग मतदान करता की नाही?
शुद्धीवर असलो तर ठीक, नाहीतर नशा शराब में होता तो.
पाहिलं मंडळी, काही लोक मतदानाचा दिवस हा असा साजरा करतात. काय शाहीर, आता काय सांगणार यांना?
आ, लोकशाहीच्या राजामध्ये नाही जाणीवर मताची,
नाही जाणीवर मताची,
नाही जाणीवर मताची, जाणीवर मताची, संविधानातल्या हक्काची,
संविधानातल्या हक्काची, संविधानातल्या हक्काची.
लोकशाहीच्या राजामध्ये नको अभिलाषा कशाची,
नको अभिलाषा कशाची, नको अभिलाषा कशाची,
हे अभिलाषा कशाची, मत टाकार निर्भयतेशी,
मत टाकार निर्भयतेची,
मत टाकार निर्भयतेशी, मत टाकार निर्भयतेशी.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.